सकाळी एक 7-7.5 लिटर दूध घालतो, संध्याकाळी 7.5 लिटर, 15 लिटर दूध आहे दररोज. एक 2-3 किलो चपूर शेंड आहे. हिचं वय बघा 6 वर्ष आहे. हिचं वजन 1.5 टन आहे, 1.5 टन वरतीच आहे. आणि आपल्या घरी जन्मली. 1.5 कोटीला मागितले ते कंपनीवाली त्याला. होय. माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा. हिचं बघ वय बघा 6 वर्ष चालू आहे. 6 वर्ष संपलं, आता 7 वर्ष चालू आहे. ही आपली घरी जन्मलं आहे. हिच्या आईला पंजाबकडे आणलं होतं 1,40,000 देऊन, आपल्या घरी जन्मलं हो. आता हिचं पोरगा आहे अनेक घरी, तिचं नाव बाहुबली, त्याला 5 लाख परत मागणी आली हो. होय, ती बी एक 800 किलो परत वजन आहे त्याचं बी. आपलं छंद म्हणजे घरी जन्मलं आहे ना, ही जे आईलाच आणलं होतं आम्ही पंजाबखंड, हे आपल्या घरी जन्मलं तसंच जन्मल्यावर चांगलंच जन्मलं, तसंच राखलं होतं. एक 2-3 कोटीला आलं म्हणजे द्यावा म्हणा आम्ही आहे हो. आलं तर येते ना, आपली 50-60 म्हशी आहेत घरी, तसं त्यासाठी राखलं आहे आम्ही. एक 100-150 लिटर दूध आहे, सगळं रेडा आपलं अनेक आहे, ते त्यासाठी सगळं दोन्ही राखलो आहे आम्ही. आणि असं परदेशांना बोलवते, 1 लाख रुपये मानधन देते, असं बोलवते सगळीकडे. सिमेंट्स कंपनीवालीच मागले तर त्याला 1.5 कोटीला, आम्ही काय दिलं ना, सिमेंट्स काय काढत नाही तिला, डायरेक्ट मसाला सोडतो, 2000 रुपये घेतो एका म्हशीला. दिवसभरात सकाळी एक 7-7.5 लिटर दूध घालतो, संध्याकाळी 7.5 लिटर, 15 लिटर दूध आहे दररोज. एक 2-3 किलो चपूर शेंड आहे, पेंड एक 2-3 किलो, आट्टा एक 2-3 किलो, असं एक 2000 खर्च आहे दररोज. हा 2000 जास्तीच आहे. आपली मसाला आहेत 50-60, ते आपली घरात चालते, घरचं दूध आहे म्हणताना चालते हो, इकत झालं तर परवडत नाही आहे. घरचं दूध आहे तर म्हणताना सहज आम्ही बाळगलो आहे त्याला.